दिवा. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. दुष्काळाने संसाराची केली लाही, देव तरी माझे सत्व किती पाही. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. पाटी पेन्सिल मुलांना नाही मिळत, माझ्या पाखरांची शाळा माळावर भरत. पाटी पेन्सिल मुलांना नाही मिळत, माझ्या पाखरांची शाळा माळावर भरत. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. धोतराला नाही उरल बघ ठिगळ, धोतराला नाही बघ उरल ठिगळ. लुगड ही झालं बघ खूप विरळ, लुगड बी बघ झालं खूप विरळ. सावकाराचा गळ्याला लागला या फास, सावकाराचा गळ्याला लागला या फास. मुलासाठी टोपलीत नाही उरला घास. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. मनातील वादळाला शमवू कसा, मनातील वादळाला शमवू कसा. विजतोय झोपडीतील दिवा असा. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. बघा, दुष्काळ असल्यानंतर आणि पैसे घरी नसल्यानंतर कशी अवस्था होते ती पुढच्या कडव्यामध्ये. नात्यातील नात्यातील ओलाव्याची रोज कुर कुर, नात्यातील ओलाव्याची रोज कुर कुर. मायेचे उंबरटे गेले दूर दूर. काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता. हात जोडूनी करतो विनवणी तुला, हात जोडूनी करतो विनवणी तुला. जखमांच ओझ आता सोसवे ना मला.
काय सांगू देवा तुला माझी व्यथा, मनगटात बळ नाही उरल आता, मनगटात बळ नाही उरल आता. धन्यवाद.
कृषीप्रधान देशात शेतकरी राजाची काय काय दुःख आहे.